या पुस्तकाबद्दल आपले मत, विचार मांडण्यासाठी मी आदरणीय सुप्रियाताई अय्यर यांना विनंती करते. तत्पूर्वी त्यांचा परिचय करण्यासाठी येते दीप्ती बगे.
सुप्रियाताई अय्यर अभिव्यक्ती संस्थेच्या त्या अध्यक्ष आहेत. मेडिको सोशल वर्कर इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत आहेत. यांनी कथा, कादंबऱ्या, ललित लेख लिहिले. आकाशवाणी व दूरदर्शनवर कथांचं नाट्य रूपांतर केलेलं आहे. आपली नोकरी सांभाळून लिखाण करणं सोपी गोष्ट नव्हे, पण सुप्रियाताईंचा उत्साह खूप, ह्याची प्रचिती त्या अभिव्यक्ती संस्थेत अध्यक्ष झाल्या तेव्हा आली. सुप्रियाताईंना बरेच पुरस्कार मिळाले आहेत. विदर्भ साहित्य संघाचा पुबा भावे पुरस्कार, वाखरू चोरघडे पुरस्कार, आपटे वाचन मंदिर इचलकरंजीचा पुरस्कार, अभिव्यक्ती वैदर्भीय पुरस्कार, नाट्यलेखन आकाशवाणीचा पुरस्कार, एड्स कार्यकर्ता म्हणून नागपूर महानगरपालिकेकडून पुरस्कार. त्यांच्या नोकरीत आलेले अनुभव त्यांच्या ललित लेखनातून कलात्मकतेने प्रकटते. मी सुप्रियाताईंना विनंती करते की त्यांनी विचार प्रकट करावे.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आदरणीय आशाताई, आताच बोलून गेलेले माझे सहवक्ते डॉक्टर राजेंद्र राऊत, या पुस्तकाची लेखक वीणा देव आणि आपण सारीच सूत्रसंचालन करणाऱ्या भगिनी आणि आपण सारे इथे उपस्थित असणारे रसिक श्रोते हो, मी आपल्या सगळ्यांना वंदन करते, नमस्कार करते. आपल्याला माहिती आहे की वीणा देव लिखित आठवणींचा झिम्मा या ललित संग्रहाच्या प्रकाशनासाठी आपण इथे सगळे जमलेले आहोत. आशाताईंच्या सहवासात आशाताई अध्यक्ष असताना तिथे मला बोलायला मिळणं ही माझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. त्याच वेळी मला धाकधूक सुद्धा वाटते आहे, पण तरी मी आता बोलणार आहे थोडं वैयक्तिक. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर वीणा देव माहेरच्या वीणा कावळे आहेत. विदर्भातील वर्धा हे त्यांचं हे त्यांचं जन्मगाव किंवा त्यांची कर्मभूमी आहे आणि तिथून त्या वर आलेल्या आहेत. अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी पुढे हे केलेलं आहे.
हे जे कावळे कुटुंब आहे, ह्या कावळे कुटुंबांना मी पण जवळून ओळखते. कसं तर मी लग्नानंतर पहिले सहा वर्ष हिंगणघाटला होते आणि कावळ्यांची एक ब्रँच हिंगणघाटला, डॉक्टर मल्हार कावळे आणि विशाखा कावळे ज्यांच्याशी माझे खूप जवळचे असे संबंध निर्माण झालेले होते आणि त्यातून मला ही वर्धेची ब्रांच सुद्धा माहिती झालेली होती. वीणा, दीप्ती, सुनीताबाई सगळ्यांशी माझी ओळख तशी झालेली होती. वीणाच्या बाबतीत सांगायचं तर वीणाशी माझा असा खूप संबंध नाही आला, पण तरी सुद्धा एक आठवण मला अगदी कायम लक्षात आहे. तेव्हा मी लोकसत्तामध्ये एक सदर लिहित होते चांदणचुरा म्हणून, आणि त्यात मी एक लेख लिहिलेला होता माउंट अबूच्या माझ्या प्रवासाचा, मिस्टरांबरोबर केलेला. माउंट अबूला आम्ही दोन दिवस राहणार होतो आणि तिथून उदयपूरला जाणार होतो, परंतु तेव्हा इतका धुवाधार पाऊस आणि असं वातावरण होतं आणि लँडस्लाईड वगैरे झाली, त्याच्यामुळे उदयपूरला जाणाऱ्या बसेस सगळ्या बंद, आम्ही टॅक्सीने जाणार जात होतो, तर रस्ताच सगळा बंद झालेला होता. आणि ते राहिलेले आम्हाला आणखीन मिळालेले दोन दिवस आम्ही कसे एन्जॉय केले, ते दिलवाडा टेम्पल, त्यानंतर भट्टीवर भाजलेला तो गरम गरम भुट्टा, हे सगळं मी त्या लेखात मांडलं होतं. आणि वीणानी तो लेख वाचला आणि मला भेटली तेव्हा म्हणाली, मावशी अगं मी तो लेख माझ्या मिस्टरांना दाखवला, उद्देश हा होता की त्यांनी म्हणावं अगं चल आपण पण असा कुठेतरी प्रवास करून येऊ म्हणून, पण आम्ही काही गेलो नाही असं. आणि पण तिने हे जी प्रतिक्रिया दिली, तिचा हा जो अभिप्राय होता हा कायमचा माझ्या लक्षात राहिलेला सांगते तुम्हाला. वीणा आपल्या प्रस्ताव प्रस्तावना जी वीणानी दिलेली आहे या पुस्तकाला, त्याच्यात ती म्हणते की ही जी जीवनशैली आपली बदललेली आहे, खूप स्पीड आलेली आहे आपल्या आयुष्याला आणि एकूणच सगळं बदललेलं आहे आणि स्पर्धात्मक युग आहे. या सगळ्यांशी झुंजताना, या सगळ्यांना तोंड देताना आपल्या मनातल्या ज्या अलवार आठवणी आहेत, ज्या अशा आपल्या मनात कुठेतरी दडून बसलेल्या आहेत, त्यांना पुन्हा आठवायला आपल्याला वेळच मिळत नाहीये. आणि हे अगदी खरं आहे. पण तिने आपल्याला ॲश्युरन्स पण दिला आहे. ती म्हणते की तुम्ही जेव्हा माझं हे पुस्तक वाचाल तेव्हा तुम्हाला सुद्धा तुमच्या तशाच आठवणी स्मरतील. आणि मी अगदी प्रामाणिकपणे सांगते की हे अगदी खरं आहे. मी जेव्हा हे पुस्तक वाचत होते तेव्हा अशाच काहीतरी आठवणी, तिने खूप काही याच्यात तत्वज्ञान मांडलेलं आहे असा भाग नाही. तिच्या आयुष्यात आलेले जे चांगले क्षण आहेत त्याला तिने इथे शब्दबद्ध केलं आहे आणि आपल्या पुढे या आठवणी तिने आणलेले आहेत आणलेले आहेत. सुरुवातच जी केलेली आहे ते बालपणीची दंगामस्ती तिला आठवते.
त्यानंतर तिला हेही आठवतं की तिने शाळेत असताना किंवा पुढेही कधी पहिला नंबर कधी हातचा जाऊ दिलेला नाहीये तिने. आणि मग तिला आठवतोय तो कावळ्यांचा वाडा, वाड्यात असणारा चौक, त्यानंतर तिथलं माझघर आणि अंगण, हा सगळा प्रवास आणि सतत येणारे घरी सगळे नातेवाईक आणि त्यांच्या येण्यामुळे त्यांच्याबद्दल निर्माण झालेली आस्था, प्रेम आणि आते मामे चुलत सगळे जे बहीण भाऊ येत असत त्यांच्या सकट सकट घातलेला धुडगूस, हे सगळं तिला आठवतं. त्या आताच उल्लेख केला की भुलाबाईची गाणी, भुलाबाईची गाणी तेव्हा सगळे खेळत असू आम्ही त्याचं हे, पण ती इतकी त्याच्यात रमून गेलेली आहे की ती आमंत्रण द्यायला गेली मैत्रिणींना आणि आमंत्रण देता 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 ती वेळेचं भान विसरली, वेळेचं भान विसरली आणि घरी आली तेव्हा आईने दाटलं खूप की हे काय आहे, एवढा एवढा वेळ झाला. तेव्हा एक शिस्त असायची घराला घराला या या वेळात मुलींनी तर काय मुलांनी पण यायलाच पाहिजे घरी परत, त्यामुळे आईनी दाटणं साहजिक आहे. तर असा हा तिचा प्रत्येक ठिकाणी झोकून देऊन प्रत्येक गोष्ट करण्याचा स्वभाव यातून आपल्याला दिसतो. कावळ्यांच्या वर्धेच्या वाड्याला जे अंगण होतं त्याचाही आता उल्लेख झाला. तिनं त्याला मंतरलेलं अंगण म्हटलं आहे. का बरं हे अंगण मंतरलेलं वाटतं तिला? तर इथे ज्या खाटा टाकलेल्या होत्या त्या खाटेवर बसून पावकी, निमकी, पाढे असे सगळे पाठ करण्याचा कार्यक्रम व्हायचा. आणि हे पाढे पाठ करताना शेजारचे जे दादा होते जोशी, ते म्हणायचे सतरा सात किती ते सांगा, आणि सांगितलं उत्तर जर बरोबर असेल तर मग एक लेखणी मिळायची. ही लेखणी तेव्हा किती महत्वाची असेल, कारण तो पुरस्कार होता. आपण म्हणतो ना की पुरस्कार एक रुपया असला, दहा रुपये असले तरी तो पुरस्कार म्हणून मोठाच असतो. तसंच ही एक लेखणी सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. आणखी एक गंमत इथे वीणा म्हणते की या अंगणाने माझी अनेक गुपितं जपून ठेवलेली आहे. वीणा, मला असं वाटतं की आज जर ते अंगण बोलायला लागलं ना तर तुझी सगळी गुपित अशी बाहेर येतील. आणि तिसरी तिला त्या अंगणाशी तिचं जोडलं गेलेलं नातं आहे ते म्हणजे या अंगणात पोस्टमन येत असे. आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे अहो की पोस्टमनचं येणं, त्यांनी दिलेलं पत्र वाचणं हा किती आनंदाचा भाग असायचा. मोबाईलच्या काळात, व्हॉट्सअपच्या काळात ते सगळं हरवून गेलेलं आहे आता. त्याच्यामुळे तिला ते अंगण तिच्या मनात मात्र अजून ठसलेलं आहे. एक गोड असं स्वप्न आहे तिचं श्रावण स्वप्न. हे तर तिच्याच शब्दात सांगणं जास्त योग्य आहे. म्हणजे तिच्या शब्दांची, तिच्या कल्पनेची, तिच्या एकूण विचारांची झेप किती मोठी आहे हे आपल्याला कळतं. या गोड असं श्रावण स्वप्नामध्ये ती म्हणते, अनुभवता येणारा हा श्रावण महिना तुझ्यासारखाच मनाला गिरक्या घ्यायला लावणारा. विचारांच्या आवर्तनात मी हरवते. रात्रीची शांत वेळ, माळलेल्या जाईजुईच्या सुगंधात तुझ्या मिठीत चांदणच बनून जाते. बकुळ सुवासाचा आभास देणारी ती रात्र न संपण्याच्या प्रतीक्षेत दोघांमधला श्रावणातला सुगंध लपेटून टाकते. श्वासाला गंधित अद्वैत देते. मी मी पुन्हा स्वप्नांची भोपाळी आळवू लागते, पण कम कर्तव्याच्या उंबरठ्याच्या आत उभी राहून परत परत श्रावणाच्या येण्याची वाट पाहू लागते. खरंय, आपल्या सगळ्यांच्या मनात असा एक श्रावण दडलेला आहे. कधीतरी अनुभवला होता, कधीतरी त्याचा आनंद घेतला होता, पण शेवटी आपल्या भोवती एक कर्तव्याचं, जबाबदारीचं रिंगण होतं. आपण तिथेच फिरत राहिलो. आपण अजूनही वाट पाहतो, कधीतरी तो श्रावण पुन्हा येईल, पुन्हा मी गजरे माळीन, पुन्हा तशी शांत रात्र असेल आणि तुझ्या माझ्यातलं द्वैतच संपून जाईल. पण तो श्रावणही आता मागेच पडलेला आहे. अनेक नातेवाईकांच्या आठवणी आहेत. आताच डॉक्टर राजेंद्र सरांनी हे सांगितलं आहे दीप्तीबद्दल, मलाही सांगायला आवडेल खरंच, कारण ही एक फार गोड मुलगी आहे. अतिशय तिचं हास्य दिसतं तर सुंदर आहेच, आणि मग अशा या गोड आपल्या बहिणीमध्ये तिच्याबद्दल वीणा काही लिहिणार नाही असं तर नाही होणार ना. तिच्या आठवणी काढताना सांगते वीणा की एक दिवशी तिच्या मैत्रिणी आल्या घरी आणि रात्र झाली तरी त्या परत जाईनात. शेवटी सुनीताबाई म्हणाल्या की अगं तुमची आई तुमची वाट बघत असेल घरी, जा ना आता तुम्ही आपापल्या घरी. तर या मैत्रिणी म्हणतात की दीप्तीचा वाढदिवस आहे, तिने आम्हाला फराळाला बोलावलं आहे. तर काय अवस्था झाली असेल सुनीताबाईंची की काय मी ही मुलगी अशी सांगून बसली, आमंत्रण देऊन बसली, थोडी घरात कल्पना तर द्यायची ना. पण मग तेवढ्या उशिरा सुनीताबाईंनी मटार पोहे केले, राम भरोसे हॉटेलमधून मिठाई बोलवली आणि या सगळ्या मैत्रिणींना ही पोटभर खाऊ घातली आणि मग त्या आपापल्या घरी मार्गस्थ झाल्या. दुसरी एक आठवण ती दीप्तीची सांगते की कुठलंही काम दीप्ती आमचं पटकन ऐकायची आणि करायची. म्हणजे कसं की आम्ही म्हटलं दीप्ती पाणी दे, की ती पाणी आणून द्यायची आणि समोरच्या खुर्चीत बसायची. पाणी पिऊन आम्ही ग्लास खाली ठेवला की ती म्हणायची माझ्यासाठी पाणी आणा. तर असं हे आपल्याला खुसखुस हसायला लावणार असे हलके हलके विनोदाचे शिडकावे याच्यात आहेत, जे वाचताना मला खूप गंमत वाटली. आणि हीच दीप्ती तिच्या मुलांना गाणं गाऊन झोपवत होती. आज सुद्धा तिच्या मुलांच्या मुलांना म्हणजे तिच्या नातवांना तेच गाणं गाऊन ती झोपवते, तेच अंगाई गीत म्हणून ती जेव्हा झोपवते तेव्हा तिचा भाचा म्हणतो, वीणाचा मुलगा म्हणतो, मावशी तू हेच गाणं माझ्यासाठी पण म्हणत होतीस, मला अजूनही आठवतं, ये ग ये ग निद्रा राणी, हा ये ग ये ग निद्रा राणी असं ते गाणं आहे.
निद्रा राणी.
दुसरी एक आणखीन याच्यातला लेख जो मला आवडलेला, म्हणजे मला सगळेच लेख आवडले पण जास्त मला भिडले जे आपल्याला माहिती असतं ज्याच्याबद्दल, हिंगणघाटला मी सांगितलं एक ब्रँच होती डॉक्टर कावळे आणि विशाखाताई कावळे या दोघांच्या संदर्भात तिने लिहिलं आहे की मल्हार काका मल्हारी काका खूप रुबाबदार दिसायचे. ज्यांनी ज्यांनी पाहिलं आहे त्यांना हे पटेलच, प्रश्नच नाही. विशाखाताई आणि मल्हार कावळे, डॉक्टर कावळे अतिशय अतिशय छान छान असं जोडपं होतं. त्यांचं सोशल वर्कही इतकं प्रचंड होतं की तिथल्या मातृसेवा संघात त्यांनी जी सेवा दिली त्याचा तिने उल्लेख केलेला आहे. त्यांच्या घराचा उल्लेख केलेला आहे की उजव्या बाजूला असणारी काकांची कार आणि डाव्या बाजूला असणारी असणारं काकांचं क्लिनिक आणि तिथे असणारी तुडुंब गर्दी रुग्णांची, या सगळ्यांबद्दल तिने लिहिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हॉलमध्ये शिरलं की तिथे असलेला मधुबालाचा सुंदर फोटो, हा घरातल्या रसिका लोकांचं हे एक हे आहे की किती रसिक होती ही मंडळी आणि अतिशय आतिथ्यशील असे होते. हे जेव्हा मी हे सांगण्याचं कारण हे आहे असं आहे की हे जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की हिचं लेखन खूप स्वच्छ आहे, अतिशय प्रामाणिक लेखन तिने केलेलं आहे. कोणाचाही उगाच तिने बडेजाव मांडलेला नाही, कोणाला उगाच मोठेपणा दिलेला नाही किंवा कोणाला हीनही दर्शवलेलं नाही, असं तिचं एकूण लेखन आहे. दीप्तीबद्दल जेव्हा ती लिहिते तेव्हा योगेंद्र त्यातून सुटणं शक्यच नाही आहे. तिच्या पाठचा भाऊ आहे तो दीड वर्षांनी तिच्यापेक्षा लहान, तिच्या मनात त्याच्या आठवणी असणं साहजिक आहे. त्याच्याबरोबर तिने मिळवलेले दोघं जण मंदिरात जायचे, तिथे वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्यांना बक्षिसं मिळायची, कुठे श्लोकांची स्पर्धा असेल तिथे त्यांना बक्षिसं मिळायची. आणि ही बक्षिसं जेवून घेऊन ते जेव्हा घरी यायचे तेव्हा घरातलं अंगण आईच्या मायेनं, आईला जसं कौतुक वाटेल तेवढ्याच कौतुकानं ते अंगण सुद्धा त्या बक्षिसांकडे बघत असे, अशी आठवण तिने दिलेली आहे. आणि असं वाटतं तिला की आता जरी मी वर्धेच्या त्या घरी गेले ना तर कुठून तरी बाबा येतील स्वागताला आणि योगेंद्र येईल आणि म्हणेल आलीस तू, ये. पण आता हे सगळे न परतीच्या प्रवासाला गेलेले आहेत, पण मनात असणारा त्यांचा जो झिम्मा आहे आठवणींचा तो तर नाही संपू शकत, तो अजूनही तसाच आहे. आनंद यात्री म्हणून एक यात लेख आहे. लग्नानंतर ती लक्ष्मीनगरच्या घरी गेली. घरावरती सगळी रोषणाई केलेली होती आणि त्यात पितृछाया हे नाव असं झळाळून दिसत होतं. फाटक उघडून आत गेली तर चार अतिशय डौलदार अशी रुबाबदार अशी आम्रवृक्ष तिला नजरेस पडले तिच्या, ती त्यांच्या प्रेमात पडली. तिचं म्हणणं असं की पितृछाया यातली छाया आणि या आम्रवृक्षांनी दिलेली छाया यात त्यांचं सगळं एकत्र कुटुंब जे होतं ते अतिशय छान पद्धतीनं तिथे राहिलं, तिथे वाढलं. सासऱ्यांचं धोरणी पण ती सांगते की चार मुलांच्या नावाने त्यांनी चार फ्लॅट्स करून ठेवले. दोन नंडा होत्या, त्या अधूनमधून येत होत्या, त्या इतक्या चांगल्या होत्या. मोठ्या नंडेच्या स्वयंपाकाची तारीफ तिने केलेली आहे आणि जेव्हा फ्लॅट विकायची वेळ आली तेव्हा त्यांनी केलेली मदत त्याचाही उल्लेख आहे. लहान नणंद अगदी मैत्रिणीसारखी होती. पण सांगण्याची महत्वाची गोष्ट अशी की जेव्हा तिच्या वडिलांचा मृत्यू झाला, तिचे वडील गेले, तेव्हा या नंडा तिच्या आईला भेटायला, सुनीताबाईंना भेटायला गेल्या आणि तेव्हा सुनीताबाई म्हणाल्या की जे झालं हे तर कधीच नाही भरून येणार, हे तर फार मोठी पोकळी आहे, दुःख न विसरण्यासारखं आहे. पण मी स्वतःशीच विचार करते की जगायचं कसं आपण, आनंदानं जगायचं का रडत कुठंच जगायचं? पण मी ठरवलंय की मी आनंदानं जगणार आहे. दुर्दैवानं पुढे या नंडाचे यजमान तेही गेले, पण वीणा म्हणते की माझ्या नंडा आनंद यात्री आहेत, मजेनं त्या जगता आहे. असं अनेक पात अनेक तिच्या नातेवाईकांबद्दल तिने यात लिहिलेलं आहे. वेळेअभावी एवढं सगळं सांगणं मला योग्य वाटत नाही. पण पुन्हा एकदा ती बघता बघता नॉस्टॅल्जिक झालेली आहे. आता ती पुन्हा तिला आठवतात तिच्या शाळेतल्या बालक मंदिरापासून तर कॉलेजपर्यंतच्या मैत्रिणी. बालक मंदिरातली तिची एक मैत्रीण आहे स्वाती मोडक, ती शाळेतही होती, पुढे बरोबर होती. तर ह्या स्वाती मोडक आणि ती एका गॅदरिंग मध्ये दोघींचं एक काम होतं. एक जण होती म्हणजे ती होती शिवाजी आणि हिला केलं होतं साधू, आणि दोघींचे संवाद जे आहेत ते बाई आतून म्हणणार होत्या, यांना फक्त ओठ हलवायचे होते. पण गंमत काय झाली की हिला साधू म्हणून डोळे मिटून बसायचं होतं. डोळे मिटून बसलेली, सगळं सुरू होतं स्टेजवर, पुष्कळ लोक आलेले. मध्येच तिला आठवलं माझे आई बाबा आले की नाही कार्यक्रमाला. तिने डोळे उघडून पाहिलं आणि आई बाबा समोरच्याच खुर्चीवर बसले होते. पण स्वाती तेवढ्यात म्हणते, अगं अगं तू साधू आहे, तुला डोळे मिटून बसायचं आहे, तू नको ना डोळे उघडूस. जेव्हा जे काय तिथे हास्य कल्लोळ झाला असेल तो आपण कल्पना करू शकतो. तर अशा प्रसंगाने ही पैठणीबद्दल आता नुकता उल्लेख आला की तिथं गेलं की एका खोलीत मोठी पेटी होती, त्याच्यात एक पैठणी होती. ही पैठणी तीन पिढ्यांपासून चालत आलेली होती, अंजिरी रंगाची होती. मध्ये जरी विश्विशी विसविशीत झाली होती तरी तिचा तिला ती हातात घेतली की चंदनाचा सुगंध यायचा. अशी ती पैठणीची आठवण आहे तिच्या मनात.
आणि स्वतःच्या मुला त्यानंतर त्या मैत्रिणींमधला आणखी एक हे सांगायचंच राहिलं की ती सांगते की आम्ही दोघी तिघी चौघी मैत्रिणी कॉलेजमध्ये असताना रोज ईस्ट वर्धा स्टेशनवर जात होतो. कशासाठी? तर तिथले वडे खायला. तर हे मला अगदी मंजूर आहे, कारण आम्ही सुद्धा जेव्हा ईस्ट वर्धा स्टेशन यायचं तेव्हा अगदी बघत असायचो की ते वडे अप्रतिम अप्रतिम टेस्टी असे ते वडे वर्धा ईस्टला मिळतात. आणि वीणाने ते भरपूर खाल्लेले आहे. आता ती कदाचित घरी तसे करत पण असेल, पण आता खाण्याचा योग केव्हा येणार. <laughs> तर अशा या आठवणी आहेत. तिला तिच्या मुलांच्याही आठवणी आलेल्या आहेत आणि या सगळ्या आठवणींचा झिम्मा असा सुंदर गोफ तिनं आपल्या पुढे विणलेला आहे. मुला तिला असं वाटायचं की माझ्या मुलांच्या बालपणासोबत मी पण माझं बालपण अनुभवावं, पण नोकरी, घरकाम, मुलांचं करणं, सगळं सांभाळणं, कुटुंब, या याच्यात मुलांबरोबर स्वतःच बालपण काही जगता आलेलं नाही. आणि असं करता करता शेवटाकडे येताना मात्र मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की या सगळ्या झिम्मा खेळताना, या सगळ्या आठवणी मांडताना कुठेही अ, तक्रारीचा सूर नाही आहे, कुठलीही अशी आठवण नाही आहे की ज्या जी दुःखद म्हणावी अशी आठवण. फक्त फक्त तुम्ही प्रामाणिकपणे वाचलं तर काही आठवणी काही ठिकाणी त्या वाक्यांच्या मधला संदर्भ जर तुम्हाला वाचता आला तरच कळेल की हिला कुठेतरी दुःख तर होतच, ते असतंच, सगळ्यांचं आयुष्य काही खूप सुखी असतंच असा भाग नाही, पण असो तिनं आपल्याला मात्र हे सगळं असं निखळपणे आपल्याला दिलेलं आहे. आणि ती म्हणते की आता तर अ, गाण्याची ही मैफल संपत आलेली आहे आणि भैरवीकडे प्रवास सुरू झालेला आहे. या एका परिपक्व स्टेजला किंवा स्थितप्रज्ञ ज्याला आपण म्हणू अशा याला ती येऊन पोहोचलेली आहे. पण वीणा, मला असं म्हणावंसं वाटतं, मला असं सांगावंसं वाटतं की तुझं जे राहून गेलं आहे लेखनाचं, कावळे घराण्यात लेखनाचे जीन्स आहेतच. आई बाबा लिहित होते, डॉक्टर लिहित होते, ते तुझ्यात असणं अगदी साहजिक आहे. आणि हा सुटलेला धागा तू आत्ता उचललेला आहेस. तेव्हा भैरवी आणि मैफल संपत आली वगैरे ही निगेटिव्हिटी तुला अजिबात अजिबात तुला शोभा देत नाही, तू अशी नाही आहेस. तर हा धागा उचलून तू पुन्हा आणखी खूप सशक्त असं लेखन कर. आपण ययाती तर नाही होऊ शकत, आपण कोणाला त्याचं उसणं तारुण्य मागू, आपण तारुण्य नाही घेऊ शकत कोणाचं उसणं की बाबा मी परत मागचे दिवस येतील आणि मी मग जोमाने लिहीन. नाही, जे हाताशी आहे त्याच्यासह तुला याच्या पुढे आणखी लेखन करायचं आहे, ते तू ताकदीने करशील अशा मी तुला शुभेच्छा देते, तुझं अभिनंदन करते, पण सगळ्यात जास्त मी तुझं कौतुक करते.
दुसरं असं की हे पुस्तक ज्यांनी काढलेलं आहे त्या प्रकाशकांचंही त्यांनी छान पुस्तक काढलं. मध्ये काही थोड्या चुका आहेत, हृदयाचं हृदय झालं वगैरे अशा आहेत, पण आता ठीक आहे. आणि त्या या प्रकाशकांचं पण मी अभिनंदन करते मनापासून. आणि तू अशीच लिहित राहा, आपल्या नंदांसारखी तू पण आनंद यात्री हो, खूप खूप एन्जॉय कर आणि त्याबरोबर लेखनही सुरूच ठेव, अशी इच्छा व्यक्त करून तुला अशा शुभेच्छा देऊन मी इथे थांबते. धन्यवाद.
धन्यवाद सुप्रियाताई. सामर्थ्य यावे अंगी अमुच्या शब्द आपुले पेलण्याचे, सामर्थ्य यावे अंगी अमुच्या शब्द आपुले पेलण्याचे, भाग्य आम्हा लाभले वक्तृत्व आपुले ऐकण्याचे.